उरलेल्या भाजीचं तुम्ही काय करता? आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे उरलेल्या भाजीची पापडी. लहान सहान भुकेसाठी अतिशय उत्तम प्रकार आहे. चला तर मग मी तुम्हाला करून दाखवते. Hi, welcome to my channel. एका परातमध्ये 1 वाटी कणिक घेतली, गव्हाचं पीठ घेतलं, 1 वाटी रवा घेतला, 1 वाटी मैदा घेतला. त्यात मिरचीचा ठेचा घातला 2 चम्मच आणि परतलेली चवळीची भाजी माझ्याकडे शिल्लक होती ती घातली आणि टोमॅटोची चटणी पण शिल्लक होती ती पण घातली. तुम्ही कुठल्याही भाज्या वापरू शकता शिल्लक राहिलेल्या आणि मिक्स केलं. 2 चम्मच बेसन घातलं. आणि थोडं मीठ घातलं. भाज्यामध्ये मीठ होतं म्हणून थोडंसंच घातलं. जेवढं पिठाला लागेल तेवढं मीठ घातलं आणि छानपैकी मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालून त्याचा एक गोळा तयार करू. हे बघा, जास्त पाणी नाही लागत, भाज्यांनीच ते भिजल्या जाते. छान घट्टसर असा गोळा तयार केला. हे बघा, अर्ध्या वाट्या पाणीतून तेवढं पाणी वाचलेलं आहे. आता याला आपण रेस्ट देऊ 15 मिनिटं, जेणेकरून रवा फुलेल तो आणि आणखी घट्ट आपलं पीठ होईल. 15 मिनिटानंतर हे बघा, आपलं पीठ कडक थोडं झालं आहे. आता तेल घालून छानपैकी मळून घेतलं. अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. 8-10 दिवसाच्या गॅप नंतर मी रेसिपी देत आहे तुम्हाला. 8-10 दिवस मला बरं नव्हतं म्हणून मी काही रेसिपी केली नाही. आता छान गोळा मळल्यानंतर त्याची पोळी लाटून घेतली. हे बघा, या प्रकारे छान गोल गोल लाटून घेतली आणि एका डब्याच्या झाकणाच्या मदतीने व्यवस्थित कापून घेतलं, त्याच्या कडा काढून घेतल्या. वाव. आणि त्रिकोणी काप कापून घेतले, हे बघा या प्रकारे, आणि त्याला टोचे मारले. हे बघा आपले सगळे कापून झाले आहे पापड्या, आपल्या पूर्ण पापड्या तयार झाल्या आहे. आता आपण याला तळून घेऊ. आता तळून घ्यायचे आहे आपल्याला. पॅनमध्ये तेल घेतलं, अगोदर तेल छान कडकडीत गरम होऊ दिलं, नंतर त्यात पापड्या घातल्या आणि गॅसची फ्लेम स्लो केली. स्लो ते मीडियम फ्लेमवर तळून घेतल्या, छान गोल्डन ब्राऊन कलरवर. हे बघा मस्त कलर येत आहे, मस्त कलर आला आहे. हे बघा, वाव. आता दुसरी बॅच तळून घेतली. खूप छान होतात ह्या पापड्या आणि मस्त कुरकुरीत लागतात आणि 15-20 दिवस आपण स्टोअर पण करू शकतो. चहा बरोबर वगैरे खायला अतिशय उत्तम प्रकार आहे. आणखी तळून घेतली, मस्त लागतात ह्या पापड्या. वाव, बढिया, मस्त छान कलर आलाय. हे बघा मस्त झाल्या आहे आपल्या पापड्या, मस्त कुरकुरीत पापड्या झाल्या आहे. वाव, बढिया. आता त्या आमचूर पावडर घातलं, चाट मसाला पण घालू शकता तुम्ही, छान लागते, टेस्टी.
वाव, मस्त. हवाबंद डब्यात तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. मस्त प्रकार आहे हा शिल्लक राहिलेल्या भाज्यापासनं. वाव, बढिया, मस्त. किती छान, किती सुंदर कलर आला आहे. बढिया, वाव. तुम्ही पण करून बघा शिल्लक राहिलेल्या भाजीपासनं. हे बघा किती छान झाले आहे कुरकुरीत अशा आपल्या पापड्या तोडून पण दाखवल्या. तुम्ही पण करून बघा शिल्लक राहिलेल्या भाजीपासनं.